शिवसेनेचे उपनेते ज्यांचा मी मनोरुग्ण म्हणून उल्लेख केला असे अजय हिरे याने पाच दिवसापूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा तालुका प्रमुख पद हे कुठलीही पूर्व सूचना न देता, कुठल्याही प्रकारची विचारपूस न करता त्यांनी ते पद काढून घेतलं, पदापासून मला मुक्त केलं. त्यामुळे आजची पत्रकार परिषद घेत आहे.
काय तुम्ही उद्धव साहेबांना काय पत्र?
या ठिकाणी मी राजीनामा पाठवलेला आहे. तो राजीनामा असा आहे: प्रति माननीय श्री उद्धवजी ठाकरे साहेब, शिवसेना पक्ष मुंबई यांचे सेवेशी. विषय माझा प्राथमिक सदस्याचा राजीनामा स्वीकारण्याबाबत, म्हणजे शिवसेना पदाचा. माननीय महोदय, विनंती.